वर्धा जिल्ह्यातील अंजी मोठी या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या आर्थिक व्यवहारामध्ये अफरातफरीमुळे येथील सरपंच जगदीश संचरिया यांच्यावर प्रशासनाने कार्यवाही करत त्यांना पदावरून पायउताराचे आदेश दिले. त्यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतमध्ये अफरातफरी झाली अशी तक्रार पंचायत समिती सदस्य राजेंद्र डोलशकर यांनी केली होती. या तक्रारीची सविस्तर चौकशी करून अप्पर आयुक्त नागपूर यांनी जगदीश संचरिया यांना पायउतार केले आहे. हा आदेश 23 ऑगस्ट 2021 रोजी पारित करण्यात आला असून विशेष म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा यांनी 30 जुलैला पत्र पाठवून स्वतः तक्रार नोंदविली होती. संचरिया यांनी कोणत्याही आदेशाला न जुमानता स्वतः पोलीस अधीक्षक यांना पत्र देत अतिक्रमणाला स्थगिती दिली होती. वास्तविक 2 अतिक्रमणधारकांना न्यायालयाने तात्पुरती स्टे दिली होती. सरपंच यांनी विशेष सभा बोलावून त्या विशेष सभेत विषय वेगळा दाखविले व वेगळे विषय घेऊन ठरावात मनमर्जी बदल करून ग्रामपंचायत कामकाजामध्ये गैरप्रकार करून आर्थिक अफरातफरीचे आरोप पंचायत समिती सदस्य राजेंद्र डोलशकर यांनी लावले आहे. त्यामुळे अप्पर आयुक्त यांनी चौकशीअंती निर्देश देऊन सरपंच जगदीश संचरिया यांना अपात्र घोषित केले. विशेष म्हणजे या ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असून झालेल्या गैरप्रकारामुळे ग्रामपंचायत सरपंच अपात्र घोषित झाल्यावर पुढील काळातील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मोठी ग्रामपंचायत असून मागील 7 वर्षापासून भाजपाचे श्री जगदीश संचरिया हे त्या ठिकाणी सरपंच म्हणून कार्यरत आहे. मागील काळातही त्यांनी मोठ्या प्रमाणात कामामध्ये आर्थिक अनियमितता आणि इतर बाबीसंदर्भात त्यांना अपात्र कमिशनर ऑफिसने केले होते. परंतु त्यांनी राजकीय स्वतःचं वजन वापरून त्यावेळेस शासनाकडून याबद्दल त्या आदेशाविरुद्ध अपील दाखल करून स्थगनादेश मिळवून घेतला होता. याही वेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार केले. गरीब आणि लोकांना त्यांच्या याचा फायदा घेऊन, अशिक्षितपणाचा आणि त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांनी मोठ्या प्रमाणात नाही का आर्थिक प्रलोभने देऊन त्यांना त्यांची दिशाभूल केली होती. आणि अशा प्रकरणातच त्यांना जेव्हा तक्रारदार म्हणून मी त्यावेळेस कमिशनर ऑफिसला जेव्हा तक्रार केली त्यावेळेस दिनांक 23/8/2021ला आदेश पारित होऊन त्यांचे सदस्यपद त्यांना सरपंच म्हणून अपात्र घोषित करण्यात आले. या संदर्भात 25/8/2021ला मी मुख्य मंत्रालयात सुद्धा ग्रामविकास खात्यामध्ये कॅवेट दाखल केला असून आज रोजी त्यांना पंचायत समिती वर्धामार्फत नाही का त्यांना अपात्र म्हणून घोषित करण्यात येऊन उपसरपंच यांना पदभार सोपवण्यात आल्याचं आज हे होऊन गेले.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.